पंढरपूर पासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावर कोर्टी रोड, सिंहगड कॉलेज समोर, नर्सिंग कॉलेज शेजारी, इंडियन ऑइल पेट्रोल पंपाजवळ आम्ही आपणासाठी घेऊन आलोय श्री लक्ष्मी नगरचा भव्य ओपन प्लॉटचा प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: शांत व निसर्गरम्य वातावरण, संपूर्ण प्रकल्पाभोवती तारेचे कंपाऊंड, अंतर्गत रस्ते आणि स्ट्रीट लाईटची सोय, गार्डन व लहान मुलांसाठी खेळणी, वृद्धांसाठी बाकडे, प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन. वेगानं विकसित होणाऱ्या या परिसरात आजच आपला प्लॉट बुक करा. संपर्क सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, नव्याण्णव तेवीस एकोणऐंशी तेरा बहात्तर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
हमारे सामने अगले पच्चीस साल का लक्ष्य है। हम भारत को विकसित भारत बनाने वाले हैं और ये मोदी की गारंटी है।
सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी रविवारी सोलापुरातील रेनगरच्या ठिकाणी भेट देत फिरून येथील घरांची पाहणी केली. तसेच माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांच्याशी संवाद साधत अडचणी जाणून घेतल्या, प्रशासनास योग्य त्या सूचना दिल्या. आता पालकमंत्र्यांनी एकदा पंढरपुरात नगरपालिकेच्या दोन हजार घरांच्या प्रकल्पास सदिच्छा भेट द्यावी अशी अपेक्षा व्यक्त केली जाते आहे. माजी आमदार आडम मास्तर कामगार चळवळीतून पुढे आलेले एक नेतृत्व, ना कुठल्या सहकारी संस्थेचे पाठबळ, ना निवडणुकीच्या राजकारणात बेसुमार खर्च करण्याची ताकद. दोन वेळा आमदार झाले ते गोरगरीब मध्यमवर्गीय सर्वसामान्य लोकांच्या पाठबळावर. खरे तर कम्युनिस्ट पार्टी आणि भाजप यांच्यात वैचारिक हाडवैर, पण आमदारकीचा राजकीय वलयाचा पद्धतशीर सुविनियोग करीत आडम मास्तरांनी सोलापुरात कामगारांसाठी पंधरा हजार घरे उभारली. रेनगरमधील घरकुलांच्या लोकार्पण सोहळ्यासाठी स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी हे एकोणीस जानेवारी रोजी सोलापुरात येत आहेत आणि आपल्या पंढरपूरची परिस्थिती पहा. नगरपालिकेने अब्जावधी रुपये किमतीची जागा फुकट बिल्डरला दिली. दोन हजार घरांचा प्रकल्प प्रधानमंत्री आवास योजनेतून उभारला जाणार आणि त्यातून शहरातील चार हजार सर्वेक्षण झालेल्या बेघरांपैकी दोन हजार कुटुंबियांना हक्काचं पक्कं घर मिळणार अशी बतावणी करण्यात आली. पंढरपूर नगरपालिकेची प्रधानमंत्री आवास योजना ही राज्यातील एखाद्या नगरपालिकेने राबवलेला सर्वात मोठा गृह प्रकल्प आहे. मात्र आता पंढरपुरातील प्रधानमंत्री आवास योजनेचा बोजवारा उडाला आहे असंच म्हणावंसं वाटतं. या आवास योजनेच्या उभारणीपासून विरोधकांकडून कमिशनखोरीचा आरोप करण्यात येत होता. या कमिशनखोरीमुळेच येथील सदनिकांच्या किमती इतर कुठल्याही नगरपालिकेच्या आवास योजनांपैकी जास्त असल्याचा आरोप होत आला. तर पंढरपुरात इतर खाजगी गृहप्रकल्पात यापेक्षा कमी दराने कमी दर आहे अशीच टीका होत आली. तरी काही लाभार्थी पैसे भरण्यास तयार असून देखील ताबा मिळण्याचा कालावधी लांबत गेला आणि रखडलेल्या आवास योजनेचा विषय अगदी मुख्यमंत्र्यांपर्यंत वारंवार पोहोचून देखील कुठलीही कारवाई होत नाही. आषाढी यात्रा कालावधीपूर्वी पालकमंत्र्यांनी तंबी दिल्यानंतर आहे या पात्र लाभार्थ्यांना घरे देण्यासाठी जवळपास चार कोटी रुपयांच्या दुरुस्तीचे टेंडर काढण्यात आले, परंतु एकही ठेकेदार त्याकडे फिरकत नाही. यामागचं कारण काही विशिष्ट दबाव असल्याचाही आरोप होत आला. एकूणच पंढरपूरला कुठलीही योजना कितीही निधी आला तरी त्याचा बोजवारा उडतो असा अनुभव येत आहे, तो सर्वसामान्य व्यक्त सुद्धा करतायत. त्याला पंढरपूरची प्रधानमंत्री आवास योजना देखील कारणीभूत ठरते आहे असंच म्हणावं लागेल. पंढरपुरातील रखडलेल्या प्रधानमंत्री आवास योजनेबाबत अगदी मुख्यमंत्र्यांपर्यंत तक्रारी गेल्या, परंतु दखल मात्र घेतली गेली नाही. आता सोलापुरात रेनगरच्या लोकार्पण सोहळ्यास आल्यानंतर प्रधानमंत्री पंढरपूरच्या रखडलेल्या या आवास योजनेबाबत एखादा तरी शब्द काढतील का किंवा तो तसा शब्द त्यांनी काढावा अशी अपेक्षा सर्वसामान्यांमधून व्यक्त होत आहे. भाजपचे सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार या प्रधानमंत्री आवास योजनेकडे कधी पाहण्यासाठी फिरकले देखील नाहीत. भाजपचे विद्यमान आमदार समाधान आवताडे याबाबत फारसे आग्रही नाहीत अशीच नाराजी पंढरपुरात व्यक्त होत असतानाच आता आम्ही मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्या माध्यमातून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या निदर्शनास ही बाब आणून देत पाठपुरावा करणार असल्याची माहिती मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी पंढरी वार्ताशी बोलताना दिली आहे.